उन्हाळा आला आहे, आरोग्याची काळजी घ्या. आपल्या कुटुंबाचं आरोग्य आपल्याच हाती आहे. उन्हाच्या तीव्रतेपासून स्वतःचे आणि आपल्या प्रियजनांचे रक्षण करण्यासाठी हे उपाय अवश्य पाळा. दररोज किमान आठ ते दहा ग्लास पाणी प्या. लिंबू पाणी, ताक, फळांचे रस घेणे फायदेशीर आहे. उष्णतेपासून बचाव करा. शक्यतो दुपारी बारा ते संध्याकाळी चार या वेळेत बाहेर जाणे टाळा. गरज असल्यास टोपी, छत्री व गॉगल वापरा. सुटसुटीत व सुती कपडे परिधान करा. शरीर थंड राहील व घामाचे प्रमाण कमी होईल. सनस्क्रीनचा वापर करा. त्वचा भाजण्यापासून बचावासाठी एस पी एफ असलेले सनस्क्रीन वापरा. फळे व थंड पदार्थ खा. जड तेलकट अन्न टाळा. पचायला हलका आहार घ्या. सालीसकट फळे खा, जसे की कलिंगड, काकडी, संत्री, मोसंबी. आंबट किंवा जंतुसंसर्ग होऊ शकणारे स्ट्रीट फूड टाळा. लहान मुलं, वृद्ध आणि पाळीव प्राण्यांची विशेष काळजी घ्या. उष्माघाताची लक्षणे सावध राहा. गरम शरीर, चक्कर, डोकेदुखी, घाम येणे घाम येणे थांबणे, उलटी, थकवा. यावर उपाय: त्वरित सावलीत नेणे, थंड पाणी पाजणे, कपडे ओले करून गार करणे. डॉक्टरांचा सल्ला घेणे अत्यावश्यक. आरोग्यदायी सवयी अंगीकारा, उन्हाळा आनंददायी करा. Doctor Pawan Itankar, B A S S M D Ayurveda, Janata Times Jata T V चॅनलसाठी Vishal Bandre, Hingna.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.